कौतुकास्पद कार्य आहे. आणि आजच्या महाराष्ट्रामध्ये व्यवसाय स्वतःचे करणे आणि शिकणे ही खूपच मोठी कर्तव्याची गोष्ट झालेली आहे. कारण आत्तापर्यंत महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस हा केवळ नोकरी करणारा ह्याच प्रकारे भारतामध्ये फेमस आहे आणि त्याच्यामध्ये आपण व्यवसायाच्याकडे आज वळतो, ही अत्यंत मोलाची गोष्ट धर्मराज सामाजिक प्रतिष्ठाननी आज करते की बाबा आपण व्यवसाय प्रशिक्षण देऊन त्यामध्ये युवकांचं करिअर घडवणे हे खूपच अभिनंदनीय कार्य आहे. अशा ह्या प्रसंगी आपण जेव्हा आता हा व्यवसाय शिकवला, तुम्हाला मढवी मॅडमनी फार, पुष्पलता मढवी ह्या मॅडमनी, सृष्टी मढवी यांनी एवढं मेहनत घेऊन आपल्याला ब्युटी पार्लरचा कोर्स शिकवला आहे. आपण म्हणतो पण या छोट्या छोट्या गोष्टीतनं आपण जेव्हा शिकतो तर आपला आत्मविश्वास वाढतो. कधी काळी असं वाटायचं, अरे भुवया कोरणे म्हणजे असे केस उपटायचे, बापरे काय कळायच असतील, काय दुखेल, काय होईल. पण त्यांनी तुम्हाला इतक्या सहजगत्या शिकवलं की अरे ती एक जादूच आहे, काय वाटतच नाही. म्हणजे अशा गोष्टी या मढवी मॅडमनी तुम्हाला छोट्या छोट्या करत शिकवल्या आणि आज त्याला खूप वॅटेज आहे. तुम्हाला सांगतो, पेडिक्युअर किंवा मॅनिक्युअर वगैरे करण्यासाठी अमेरिकेमध्ये $20 लागतात. $20 म्हणजे 1600 रुपये कमीत कमी लागतात. आणि एकेका ब्युटी पार्लरला 20-20 ब्युटिशियन असतात तरी त्या कमी पडतात. आज त्याचं आपण आपल्या शरीराकडे लक्ष देऊन आपण अधिकाधिक टापटीप राहण्याचं जे आता नवीन युग आलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्ही आज ब्युटी पार्लरचा कोर्स केला आणि मढवी मॅडमसारख्या अत्यंत उत्कृष्ट हाताखाली तुम्ही शिकलेला आहात, त्याचा तुम्ही वापर जास्तीत जास्त करावा आणि आपलं स्वतःचं व्यावसायिक करिअर सुरुवात करून डेव्हलप करावं असं आम्हाला जनशिक्षण संस्थांचा अध्यक्ष म्हणून आमचं जनशिक्षण संस्थांचं कार्यच ते होतं की जास्तीत जास्त स्वयं व्यावसायिक निर्माण करणे. त्याला या धर्मराज सामाजिक प्रतिष्ठाननी हातभार लावून तुम्हाला अधिक पुढे आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो जेव्हा तुमचा मी बँक बॅलन्स काही वर्षांनी 5 लाख 10 लाख दिसेल तेव्हा खरं म्हणजे हे कार्य आम्ही यशस्वीरित्या केलं असं आम्हाला वाटेल. जनशिक्षण संस्थांना की तुमचा बँक बॅलन्स आज 10 वर्षांनी बाबा प्रत्येकीचा बँक बॅलन्स 5 लाख असेल तर खरी त्याची गोडी वाटेल आणि तेव्हा तुमचा काम.